जिल्हा परिषद अधिकारी व कर्मचारी क्रीडा स्पर्धांना उत्साहात सुरुवात. हातात झेंडा घेऊन एक ताल करीत परेड व लेझिमच्या तालात झांज पथकाच्या निनादात जिल्हा परिषद अधिकारी व कर्मचारी क्रीडा स्पर्धांना उत्साहात सुरुवात झाली. सोलापुरातील जय जवान जय किसान सैनिक स्कूल नेहरूनगर, शासकीय मैदान नेहरूनगर येथे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांच्या हस्ते मशाल प्रज्वलित करून सुरुवात झाली. जिल्हा परिषद क्रीडा व सांस्कृतिक नियोजन समितीचे सहप्रमुख तथा अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिनकर, प्रकल्प संचालक SB Thombare, उपमुख्य कार्यकारी अधिकारी स्मिता पाटील, उपमुख्य कार्यकारी अधिकारी ईशादीन शेळकंदे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी अमोल जाधव, मुख्य लेखा व वित्त अधिकारी मीनाक्षी वाकडे, जिल्हा कार्यक्रम अधिकारी प्रसाद मिरकले, कार्यकारी अभियंता संतोष कुलकर्णी, कार्यकारी अभियंता संजय धनशेट्टी, कार्यकारी अभियंता नरेंद्र खराडे, सर्व गट विकास अधिकारी सहसचिव अनिल जगताप, संजय सावंत, शिक्षणाधिकारी कादर शेख, शिक्षणाधिकारी सचिन जगताप, क्रीडा विशेष निमंत्रित सदस्य रवींद्र चव्हाण, गणेश पवार, संतोष जाधव, सचिन जाधव, विवेक लिंगराज, अविनाश गोडसे, गिरीश जाधव यांची प्रमुख उपस्थिती होती. सीओ जंगम यांनी केले जिल्हा परिषद टीमचे कौतुक. एखाद्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेस लाजवेल अशा प्रकारे या क्रीडा स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. स्पर्धेच्या उत्कृष्ट संयोजनाबद्दल जिल्हा परिषदे टीमचे कौतुक सीओ कुलदीप जंगम यांनी केले. सूत्रसंचालन स्वागत समितीचे प्रमुख अविनाश गोडसे यांनी केले, तर समितीचे सहसचिव संजय सावंत यांनी केले.
जय श्रीराम. परेड आपके निरीक्षण के लिए तैयार है.
सर. एक मिनिट.
तसेच ठेवायचे आहेत. जे काही तुमच्या भांडण वगैरे होतात फील्डवर, ते फील्डच्या बाहेर आल्यानंतर नाही, असेच आठवण ठेवायचे नाही आणि हे सगळे विसरून जायचं आणि एकमेक. जिल्हा परिषद अधिकारी, पदाधिकारी, कर्मचारी तसेच पत्रकार बंधू, ह्या क्रीडा स्पर्धा तसेच सांस्कृतिक स्पर्धेच्या कार्यक्रमासाठी उपस्थित सर्व अधिकारी, कर्मचारी तसेच पत्रकार आणि इतर नागरिक, सर्वांना नमस्कार. सर्वांना शुभेच्छा ह्या कार्यक्रमासाठी. खूप छान पद्धतीने नियोजन केलेले आहे. त्याच्यासाठी मी सर्व टीमला सर्वात आधी शुभेच्छा व्यक्त करतो. आणि जास्त काही बोलायचं नाही, कारण की ऊन जास्त पडलेले आहे. आपण आता आणि फील्डवर आपण उतरल्यानंतर
जिल्हा परिषदच्या वतीनं सगळ्यांचं स्वागत करतो. साधारणतः सात आपले सांघिक खेळ आहेत आणि साधारण 15 का 16 आपले वैयक्तिक खेळ आहेत. सगळ्यांना एवढीच विनंती करतो की खिलाडी वृत्तीने आपण 2-3 दिवस